पोटनिवडणुकीचा खर्च टाळण्यासाठी कोकाटेंच्या शिक्षेला स्थगिती मिळाली आहे. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेच्या स्थगितीचा निकाल देताना कोर्टानं हे महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलंय. माणिकराव कोकाटे यांना ट्रायल कोर्टानं दिलासा देताना ही महत्त्वाची टिप्पणी केली आहे. माणिकराव कोकाटेंना शिक्षा झाली असती तर ते अपात्र झाले असते आणि पोटनिवडणूक घ्यावी लागली असती तर जनतेचा पैसा खर्च झाला असता आणि हा खर्च टाळण्यासाठी माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेला ट्रायल कोर्टानं स्थगिती दिली आहे. सरकारी कोट्यातून कोकाटे यांनी 4 घरं लाटली. या प्रकरणात कोकाटे यांना ही शिक्षा सुनावलेली होती आणि कोकाटेंना 2 वर्षांचा कारावास आणि 50,000 रुपयांचा दंड असं या शिक्षेचं स्वरूप होतं. मात्र या शिक्षेला स्थगिती देण्यात आली. दरम्यान नाशिक कोर्टाचा हा निकाल योग्य नाही, त्याविरोधात उच्च न्यायालयामध्ये आव्हान देणार असल्याची माहिती वकील सतीश वाणी यांनी दिली आहे.
आता जजनी काय निकाल दिला त्याला वरिष्ठ कोर्ट आहे, पण ज्या घाईगर्दीमध्ये दिला, जे लोक आहे त्यांना तिथे बाजू मांडून दिले नाही. सुप्रीम कोर्टाचे निवाडे माननीय, हायकोर्ट माननीय त्यांचे निकाल दिले. मला न्यायाधीशांवर काही कॉमेंट्स करायचे नाही आहे. त्यांनी का दिला, काय त्यांच्यावर कसं दिला, पण तो काही निर्णय आम्हाला अमान्य म्हणून आम्ही हायकोर्टात गेलो आहे. आणि एक लक्षात घ्या, when the matter is prejudice before the court, we have no right to comment on it. पण तो निकाल काही योग्य नाही.
तर वकिलांची प्रतिक्रिया होती. दरम्यान माणिकराव कोकाटेंना शिक्षा झालेले हे प्रकरण नेमकं काय आहे तेही आपण पाहूया. 1995 मध्ये कमी दरात मिळणाऱ्या सदनिकांच्या कागदपत्रामध्ये फेरफार केला, फसवणूक केल्याचा कोकाटेंवर आरोप आहे. माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी याबाबत याचिका दाखल केली होती. याबाबतचा गुन्हा नाशिकच्या सरकारवाडा पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आला होता. माणिकराव कोकाटे आणि त्यांच्या बंधूंसह इतर दोघांचा सुद्धा यामध्ये समावेश होता. कोर्टानं आज निकाल दिला आणि कोकाटेंना कोर्टानं निकाल देत असताना 2 वर्षांची शिक्षा त्यांना सुनावली. पण पुढे कोर्टानं या शिक्षेला स्थगिती दिली आणि या संदर्भातली काय नेमकं निरीक्षण कोर्टानं केलं तर त्या संदर्भात आज ही महत्त्वाची बातमी येते.